नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
देशात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा होत असताना खेड तालुक्यातील पश्चिम भागात असलेल्या घोटवडी गावात सुद्धा उत्साहाचं वातावरण होते. ग्रामपंचायत घोटवडी येथील ग्रामस्थ व भाऊसाहेब राऊत विद्यालय घोटवडी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोटवडी व आढळवाडी येथील मान्यवर, ग्रामस्थ, शिक्षकवृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी आदी मान्यवर आवर्जून उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यानंतर भाऊसाहेब राऊत विद्यालयात शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी घोटवडी गावचे सुपुत्र युवा उद्योजक श्री दादाभाऊ राजगुरू यांच्याकडून सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना शंभर छत्र्या व पन्नास स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. दादाभाऊंचे प्राथमिक शिक्षण हे गावी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये झाले असल्याने, परिस्थितीची जाण असल्याने त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे हा उपक्रम राबविला गेल्याचे त्यांनी सांगितले. ग्रामीण भागातील मुलांना जे दुःख असते ते कदाचित त्यांनी त्यांच्या आयुष्यात अनुभवले आहे, म्हणून हा स्तुत्य उपक्रम राबविण्याचा संकल्प करून तो पूर्ण केला. त्यांच्या या अभिमानास्पद उपक्रमाबद्दल भाऊसाहेब राऊत विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक श्री धंद्रे सर आणि घोटवडी गावचे विद्यमान सरपंच मा विष्णुशेठ दळवी, घोटवडी गावचे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त माजी सरपंच मा सुनील शेठ धंद्रे या मान्यवरांच्या हस्ते दादाभाऊ यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. सदर प्रसंगी घोटवडी गावच्या पोलीस पाटील रंजनाताई धंद्रे, दादाभाऊंचे वडील महादू राजगुरू, सर्व शाळांचे कर्मचारी, ग्रामस्थ तसेच ग्रामपंचायत विद्यमान सदस्य राजू शेठ आढळ, मुख्याध्यापिका Dhandre madam, Sanap sir, Mansukh madam, Patkal sir, Waghchaure sir, Gade sir, Mukane sir, Sawatkar madam, Raghunath Dhandre, Shrirang Dhandre, Damu Dhandre, Maruti Dhadwad, Balasaheb Waghchaure, Namdev Pardhi आदी मान्यवर आवर्जून उपस्थित होते. माजी विद्यार्थी साहेबराव भालेराव, संदीप सुतार हे सुद्धा उपस्थित होते.
नमस्कार, मी साहेबराव मारुती भालेराव या भाऊसाहेब राऊत विद्यालयाचा एक माजी विद्यार्थी म्हणून आपलं मनोगत व्यक्त करतो मी. आज पंधरा ऑगस्ट या कार्यक्रमासाठी मी उपस्थित असताना माझ्या आम माझे मामा माननीय श्री दादासाहेब महादेव राजगुरू यांनी या भाऊसाहेब राऊत विद्यालयासाठी छत्र्याचं वाटप आणि लहान मुलांसाठी जिल्हा परिषदेसाठी स्कूल बॅगचं बॅगचं वाटप केलेलं आहे. त्यांनी अतिशय हालाकीची परिस्थितीतून शैक्षणिक जीवन अनुभवलं आहे. त्यांना परिस्थितीची जाणीव असतानासुद्धा आपण समाजासाठी समाजासाठी एक एक देणं लागतो, या देण्या या उद्देशाने त्यांनी या लहान मुलांसाठी, या हायस्कूलच्या मुलांसाठी काही छोटीशी फुल ना फुलाची पाकळी म्हणून छत्र्यांचं वाटप आणि स्कूल बॅगचं वाटप हे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने केलेलं आहे. आदित्य ट्रेडिंग कंपनीच्या नावाने त्यांचा उद्योजक डांगे चौक पुणे या ठिकाणी करत आहेत ते आणि ते यांची अशीच उत्तमोत्तम प्रगती होत जावो आणि त्यांचं भावी आयुष्य लोककल्याणासाठी स हो हीच मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि पंधरा ऑगस्टच्या दिनाच्या निमित्ताने सर्व नागरिकांना आणि भारतवासियांना माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट या निमित्ताने आपल्या गावचे सुपुत्र सन्माननीय dadabhaurajguru यांनी आपल्या हायस्कूल शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री वाटप आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप केलेलं आहे. अश अतिशय दानशूर असं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या दानशूर वृत्तीमुळं आम्हा सर्वांना आनंद होत आहे. आम्ही त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने त्यांचं दीर्घायुष्य आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभो अशी सदिच्छा दे व्यक्त करतो आणि त्यांचं आदित्य कलेक्शन आणि आदित्य ट्रेडिंग कंपनी अशीच भरभराट घेवो अशी त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी अमित धनगे आहे. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी चार शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक हे महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी महाराष्ट्रात झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा त्यांनी दिला. त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचे निधन झाले. तो दिवस आमचा प्रेरणास्थान आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. देश बांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतातील आपल्यासाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा दिवस आहे. या मंगल दिवशी सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणून पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्यासाठी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. This year we are celebrating seventy-nine Independence Day of our country, and on fifteen August nineteen forty-seven we, we got we got we got independence from the British rule. So we celebrating Independence Day from British rule. So We, we are celebrating Independence Day. We should, we should feel proud to be Indian. Thank you. मध्ये शिकते. आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभाळ सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळ सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित सर्व देशबांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. या मंगल दिनी सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, म्हणून पंधरा ऑगस्ट हा दिवस भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे अशा अनेक देशपुत्रांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या सर्व क्रांतीवीरांना माझे नमन. आजही आपल्या देशाच्या सीमेवर आपले सैनिक देशाच्या रक्षणासाठी सज्ज आहे. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागाने भारत बनला महान. या दिवशी सगळीकडेच उत्साहाचे वातावरण असते. शाळा, महाविद्यालय व कार्यालयामध्ये ध्वजारोहण, ध्वजवंदन व देशभक्तीपर गीताचे आयोजन केले जाते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. कोई विचार, हम सबका है सम्मान, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगा कितना सुंदर है, मेरे मन में ये बसा, मेरे दिल में ये सजा, इसको ना कोई विसार, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगे से हमको प्यार, इसमें ना कोई विचार, हम सबका है सम्मान, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगा कितना सुंदर है, ये मेरा हिंदुस्तान, सरहद पर वीर जवान, महाभारती कहला, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगे से हमको प्यार, इसमें ना कोई विचार, हम सबका है सम्मान, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगा कितना सुंदर है, हम हिंदुस्तानी का सपना, तिरंगा ना झुके अपना, हम झुकने भी ना दे, कितना सुंदर है तिरंगा, कितना सुंदर है, तिरंगे से हमको प्यार, इसमें ना कोई विचार, हम सबका है सम्मान, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगा कितना सुंदर है, तिरंगा कितना सुंदर है.
असे कोणतेही कृत्य आम्ही करणार नाही. त्यांना त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून वंचित ठेवणार नाही. तसेच समाजातील इतर महिला विरोधी कृत्यांना विरोध करून अशा इतर महिलांना समाजात मान.
पवार, या या पवार, घ्या तुम्ही गवार, घ्या तुम्ही गवार, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान. या या धोबी, या या धोबी, घ्या तुम्ही कोबी, घ्या तुम्ही कोबी, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान, मी छोटीशी भाजीवाली छान छान छान.